10 दिवसांपासून Pooja Khedkar not reachable आहेत. Pooja Khedkarांना तिसऱ्यांदा समन्स बजावण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरुद्ध छळवणुकीचा तक्रार या प्रकरणात प्रशिक्षणार्थी अधिकारी Pooja Khedkar यांना तिसऱ्यांदा समन्स बजावूनही पूजा पुणे पोलिसांसमोर हजर नाहीयेत. खेडकर यांच्याशी गेल्या आठवडाभरापासून पोलीस संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत, पण खेडकर संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, वारंवार समन्स बजावूनही Pooja Khedkar चौकशीला हजर राहत नाहीयेत. त्या अनेक दिवसांपासून not reachable देखील आहेत. त्यांचा शोध घेण्यात विलंब का होतोय?
त्याचं कारण आहे की त्यांनी जी तक्रार दाखल केली आहे ती विशाखा अंतर्गतची तक्रार आहे. वाशिम पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी सुरुवातीला सुहास दिवसे यांनी 5 तारखेला माझा लैंगिक छळ केला अशा पद्धतीची तक्रार दाखल केली. मग त्याच्यावरती तिथल्या ज्या महिला पोलीस अधिकारी होत्या त्यांनी त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं आणि ती तक्रार पुणे पोलिसाकडे वर्ग झाली. पुणे पोलिसांनी या तक्रारीमध्ये स्वतः तक्रारदारांनी सामोरे येऊन आपलं म्हणणं मांडावं यासाठी सुरुवातीला एक नोटीस दिली, त्याला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. मग दुसरी नोटीस दिली, त्यालाही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. मग त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवले गेले, कारण किमान ब्लूटिक आली तर तो मेसेज त्यांनी बघितला असं तरी गृहीत धरता येईल, त्यालाही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. आणि मग शेवटी आता तिसरी नोटीस पोलिसांनी त्यांना बजावलेली आहे, कारण विशाखा अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्याप्रमाणे तक्रारदारांनी सामोरे येऊन आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडायचं आहे. सुहास दिवसे यांनी आपला कसा छळ केला हे Pooja Khedkar यांना सांगावं लागेल, पण त्या काही हजर होत नाहीत. मधल्या काळामध्ये ज्या घडामोडी घडल्या की Pooja Khedkar यांच्या विरोधामध्ये दिल्लीमध्ये पण भारतीय फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हा दाखल झाला, त्या दिल्लीत पण गेलेल्या नाहीत ना त्या मसुरीच्या ट्रेनिंग सेंटरला गेलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच त्या not reachable आहेत. आणि असं जर असेल तर पुणे पोलिसांसमोर एकच पर्याय उभा राहतो, ते म्हणजे पुणे पोलिसाकडे ही जी तक्रार वर्ग झालेली आहे ती निकाली काढणं आणि सुहास दिवसे यांच्या विरोधातली जी संभावित कारवाई आहे ती थांबवणं. सध्या तरी Pooja Khedkar या not reachable.
नक्कीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.